रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस संगम ग्रामपंचायत कार्यालयासमोर मी गणेश भोसले, क्रांतिकारी संघर्ष सेनेचा संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ता. आजच्या आमरण उपोषणाची मूळ जनहिताची जी मागणी आहे ती मागणी अशी आहे, संपूर्ण गाव त्यातील काही भाग गावठाणामध्ये आहे आणि संपूर्ण दलित समाजही गावठाणात आहे, परंतु दलितांना घरकुल द्यायची नाहीत म्हणून तुम्ही गावठाणात आहे का असा पुरावा सरपंच मागत आहे. परंतु इतरांची गावठाणं निश्चित करताना त्यांच्याकडून कोणते पुरावे सरपंचांनी घेतले हे बी शोधणं महत्वाचं आहे, कारण ह्यातून त्यांची मानसिकता दिसून येते. तसेच स्वामित्व योजनेअंतर्गत संपूर्ण दलित समाज हा गावठाणात आलेला आहे, तो मालक होणार आहे, त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. हे प्रॉपर्टी कार्ड मिळू नये, ही गाड्या घेतील, घोड्या घेतील, चांगले कपडे घेतील, ह्यांच्या उरावर नसतील म्हणून हे आम्हाला उतारे वगैरे प्रॉपर्टी कार्डला हे विरोध करत आहेत. तर या संदर्भात ह्यांची जातीवादी मानसिकता यातून दिसून येते. तसेच या ठिकाणी मातंग समाजाचं समाज मंदिर याच यांच्या जातीवादीपणामुळे जागेच्या कारणावर माघारी गेलं. एक दहा बारा घरकुलं दलित समाजाची माघारी गेली. खऱ्या अर्थानं सरपंच आणि बॉडी ही जातीवादी आहे. साहेब, माझी एक विनंती आहे कलेक्टर साहेब आणि सीओ साहेब की आपण यामध्ये तात्काळ ह्यांचा एकोणचाळीस एकचा रिपोर्ट दाखल करून ह्यांना काढून टाका. हे कामाची नाही आहेत, हे बिनकामी आहेत. यांना बरेच आम्ही सांगतोय आमचं चुकत असेल आमच्यावर गुन्हे दाखल करा, परंतु पुरावे देऊन सरपंचाची फार विद्वत्ता आहे, फार हुशार माणूस आहे, परंतु कसा जातीवादपणा करायचा हा सरपंचाकडूनच शिकायचा. तर पहिल्यांदा मी सरपंचाचा निषेध करतो आणि कलेक्टर साहेब जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत उन्हात वारात पावसात या ठिकाणचं आंदोलन आमचं चालू राहील. आम्हाला न्याय द्यावा या स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने एवढीच या ठिकाणी मी आपणास विनंती करतो. जय भीम, जय लहुजी, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय संविधान.